तुम्हाला सांगतो एक गंमत. गंमत तर अशी, एवढं ऊन आहे, भरपूर असं ऊन. वाजलेत फक्त आणि फक्त 11-12 पण नाही वाजल्यात आणखीन बरं का. भरपूर ऊन आहे. कोण कुठं कोण कुठं असं लपाय लागले. माझी पात इथपर्यंत आली आहे, सावली आहे इथं. या साईडची पात मागं राहिली, मागं राहिली. मग त्या पातीची जे सावली पडते त्या सावलीत लपलोय मी. तुमची वहिनी बघा, तिच्यावरती तर एवढा जोर पडलाय, बाप रे बाप. लय मागं राहिली होती बरं का ती. मी बसू बसून आराम घ्यायला लागलोय, पण ती बसलीच नाही, आली इथपर्यंत. ते पोरं तर बारकी बारकी लय मागं राहिल्यात पलीकडं. मग आमची बहीण तिथं लपली. प्रत्येक जण असं लपायला. आमचं दाजीबा तर आज का नाही मला भूकच लागली म्हणायला लागला डायरेक्ट. म्हणतोय मला लय भूक लागली. असली ज्वारी आहे हा, एवढी दाट अशी. हे पेंढा किती दाट पडले तुम्हाला दिसायला लागलंय की कडबा. आणि याची जड अशी आहे ती. आणि हे ज्वारी उपटल का बरं तुम्ही सांगा. माणसाव आम्ही मिशन हाव का? आमच्या दाजीनं हे उपटायची म्हणून ठरवली होती. शेतकऱ्याला आम्ही रिक्वेस्ट केली, मामा उपटतच नाही म्हटलं ज्वारी. बघा हे दांडा कसा आहे निब्बर रान. त्याने म्हणतात कोरड भुईचा आहे, पाणी दिलाच नाही. पाणी दिला नाही, पण हे ज्वारी कसली आहे बाबा. आणि आता तर एवढी हिरवी गार लागली आम्हाला की बासच, नुसता पाला हिरवा गार. कट करायला लागला, काय करावं आता, कट तर करून काढावंच लागलं. आता उपटणं नाही होत तर, पण झालंच नसतं. उपटायचं म्हटलं असतं का सध्याला 2-4 जण तर आतापर्यंत ऍडमिट झाले असते कोमात, डायरेक्ट कोमात. माझा तर PM झाला असता मग डायरेक्ट. त्यामुळं कसं बाबा उपटून नाही कापून. त्या मामा आहे शेतकरी, मागं मागं येचायला एखादा दांडा इकडं तिकडं होतंय, येचत करत यायला लागलंय बिचारा. भरपूर ऊन आहे, एवढं ऊन आहे की बास. ज्वारी अशी पडायला लागली, ताण तर एवढी लागायली तुम्हाला सांगतो, सतत ताणच लागायली. भरपूर ऊन आहे, सतत ताण लागायली. आणि मोबाईलचं चार्जिंग वगैरे केला इथंच, यांच्या इथं होती लाईटीची सोय केली इथं आता चार्जिंग वगैरे. आता संध्याकाळी मला लाईव्हचं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला बाबा, झोपलो का उठायचं कसं ते पण कळना. रात्री साधा टॉयलेट सुद्धा येईना. एकदा झोपलं का अशी जाग डायरेक्ट 6 वाजता, ते पण ह्यांचा कालवा चालू असतोय तेव्हा स्वयंपाक वगैरे, मग ते आवाज येतोय की धबा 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 भाकऱ्या थेपलेल्या, मग होती जाग, झोप मूड होऊन जाते, मग उठताव. मग कुठलं लाईव्ह काय करता येतंय तुम्ही सांगा बरं. आता मी तुम्हाला व्यवस्थित दिसतोय का नाही मला काय माहीत नाही, दिसलो नाही दिसलो, माझ्या भावना सगळ्या तुमच्यापर्यंत पोचल्या बास. लय ऊन म्हणजे लयच ऊन. आता पाणी पेताव एक फेर, एक वेळेस पाणी पेताव. बाई अय बाई, चार्जर लावते र.
घड्याकन घेऊन तर चार्जर राहिला हो तिकडं माग. का वकच माग चार्जर आणला, तिथं घागरीपाशीच ठेवला होता, राहिला होता तिथंच. मग त्यामुळं ओरडायला लागलोय मी चार्जरसाठी. पण दाजीबा म्हणतोय चार्जर नेला नेकरांनी म्हणून. तो स्टँड आणून मला त्या स्टँडचा उपयोग करता येईना. स्टँडला कुठं घेऊन फिरावं, आपला हात जगन्नाथ म्हणून मोबाईल आपला निवांत हातातच पकडला. स्टँड लय मागं राहिलाय. तो मामा बिचारा दांडा दांडाच व्यवस्थित करत यायला लागलाय. काय करावं, गडबडीत होऊन जातं इकडं तिकडं. काढ ग जरा पटापटा, माझी पण पात घेऊन चल जरा. कशी बघती कशी बघती, माझी पात घे म्हटल्याच्या नंतर तुला का वाटतंय? आता तू थकणार तेव्हा मी उठणार. काढ की दोन चार सऱ्या ने, मरशील का? हो गय, अय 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 ओय ओय दिलरुबा, ओय माझ्या प्रेमाची फुलपाखरू. अगे काय बघती, काढ की गे माकडे, काढ की धडा धडा. ओय दिलबरा फुलपाखरू, प्रेमाचं पाखरू. एवढं काम असून पण बायांची किती बडबड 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 असते. घ्यायला लागली हो, घ्यायला लागली माझी लाडाची माझी बायको, काढायला लागली माझी पण पात. चुमो अय जान सोना पिल्लू बाबू, काय काय असतंय. काढ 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 ग काढ. कशी हसती कशी हसती. आ रा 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 रा. काढतो आता मी पण. चला भेटू मग परत दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचा दाजी तर दिसच ना आज, लय माग राहिलाय, कुठं राहिलाय बिळात तोच कळेना. भूक लागली हो आम्हाला. काय झालं, सकाळी आम्ही पोटभर जेवण केलंच नाही. मी तर जेवलोच नाही, फक्त पोहे खाल्ला होता थोडासा. मग हे उपटून काढायचं म्हटलं का भूकच माझी पळाली. मग आता कापून काढायला आता लागली आहे भूक. बघू आता थोड्या वेळानं खाऊ काय तर. तुम्ही पण या भर खायला. माझ्या तर तोंडाला चवच येईना, चव गेली पाक. आजारी पडला हो आम्ही, सर्दी लई होती, पाण्यात बदल त्यामुळं. चला मग आता भेटू परत. हा.